छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि धन्यकुमार टिळक यांनी आपले विचार मांडले. महापालिका मुख्यालय येथे दहा एप्रिल बारा एप्रिल या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाजकार्य आणि भारतीय राज्यघटनेतील प्रशासन या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. दहा एप्रिल रोजी स्मार्ट सिटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा घनकचरा व्यवस्थापक कक्षप्रमुख महापालिका रवींद्र जोगदंड यांनी महत्वा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाजकार्य या विषयावर मार्गदर्शन केलं. तर आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व्याख्यान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्याख्याते धन्यकुमार टिळक, रवींद्र जोगदंड, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वाहुळे, शहर अभियंता आदी उपस्थित होते. आज भारतीय राज्यघटनेतील प्रशासन या विषयावर दुसरे पुष्प गुंफताना प्रशासक महोदय यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की प्रशासनात काम करताना संविधानाप्रमाणे सर्वांना न्याय कशा प्रकारे देता येईल याकरता प्रशासन नेहमी प्रयत्नशील असतं. सर्व ग्रंथांचा सार म्हणजे भारतीय संविधान. या भारतीय संविधानाचा मला सार्थ अभिमान आहे, मला ते नेहमी प्रेरणा देते, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
दोन ते तीन लाख जनसमुदाय होता आणि त्यांनी पुन्हा विशेष करून महिलांना संबोधित केलं आणि महिलांना संबोधित करणारा करताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही शिक्षणाचा ध्यास धरला पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे. त्यांच्या ओळी वाचतो मी, चारच ओळी आहेत, त्या त्यावेळेला म्हणलेली गोष्ट आहे. बघा, स्वच्छ राहण्यास शिका, सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा. दोन ते तीन लाख जनसमुदाय होता आणि त्यांनी पुन्हा विशेष करून महिलांना संबोधित केलं आणि महिलांना संबोधित करणारा करताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही शिक्षणाचा ध्यास धरला पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे. त्यांच्या ओळी वाचतो मी, चारच ओळी आहेत, त्या त्यावेळेला म्हणलेली गोष्ट आहे. बघा, स्वच्छ राहण्यास शिका, सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा.